koratkar कोर्टामध्ये हजर राहायचं की नाही यावरती उद्या निर्णय होणार आहे. कोल्हापूर कोर्टामध्ये आज सुनावणी पार पडली. इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणामध्ये koratkarवरती गुन्हा दाखल आहे. koratkarला कोर्टामध्ये हजर करण्यावरती आता उद्या सुनावणी होणार आहे. koratkar प्रकरणामध्ये महत्त्वाचे अपडेट, आता उद्या या प्रकरणामध्ये सुनावणी पार पडणार आहे. koratkarने कोर्टामध्ये हजर राहायचं की नाही याच्यावरती आता उद्याच्या सुनावणीमध्ये निर्णय अपेक्षित आहे.
वेगळं त्यांनी नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की मी कॉल केला नाही, मी हे केलं नाही, मी ते केलं नाही. पण आज ज्या वेळेला हा सगळा फोन पोलिसांच्याकडे गेला त्यावेळेला डाटा इरेज करून दिला गेला. याच्यातच सगळ्या समाजानं समजून घेतलं पाहिजे. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, एखादा हा चिल्लर माणूस पोलिसांना सुद्धा सापडत नाही.